शिरपूर तालुक्यातील प्रसिद्ध असलेले दहिवद येथील दोधेश्वर मंदिर हे हजारो वर्षांपासून स्वयंभू मंदिर आहे. या मंदिराची यात्रा सालाबादाप्रमाणे महाशिवरात्रीनिमित्त भरत असते. तर याबाबत या प्राचीन काळी असलेले परंतु राजमाता अहिल्याबाई होळकर या इंदोरकडून जात असताना या मंदिराला भेट दिली आहे, असेही पूर्वजांच्या तोंडून ऐकण्यास मिळते. शिरपूर मुंबई महामार्गावर असलेले हे मंदिर भाविकांच्या नवसाला पावणारे मंदिर आहे. शिरपूर तालुक्याहून नवस करण्यासाठी सर्वात जास्त भाविक गर्दी करतात. नुकतेच 24, 25, 26 फेब्रुवारीला 51 जोडप्यांनी होम केले होते. हवनद्वारे मंदिराचे जीर्णोद्धार, सजावट करण्यात आली व दिनांक 27 रोजी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. हे मंदिर पुरातन असून या परिसरातील व पंचक्रोशीतील लोक मोठ्या भक्तिभावाने यात्रेस हजेरी लावतात. यात्रेत विविध ठिकाणाहून पाळणे, खेळणे, मिठाईची दुकाने थाटलेली असतात. यावर्षी दहिवद ग्रामपंचायत व ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात नियोजन केले असून 8 मार्च 2024च्या मध्यरात्रीपर्यंत भाविकांना दर्शन घेता येणार आहे. यात्रेचे वैशिष्ट्य असे की 3 दिवस हे कार्यक्रम राबवले जातात. भजन व कीर्तनाचं आयोजन देखील करण्यात येत असतं. Majha Khandesh News bureau, Shirpur.